श्री स्वामी समर्थ. नामस्मरण का करावं? नामस्मरणाचं काय महत्व आहे? तर नामस्मरण हे आपल्याला ब्रह्मांड नायकाकडे नेण्याचा मार्ग आहे. परमार्थ काय असतोय हे नामस्मरण शिवाय कळत नाही. साधक सुद्धा नामस्मरण हाच मार्ग निवडतात. आणि संपूर्ण समाधान शांती जर आपल्याला हवी असेल, स्त्री पुरुष, गरीब श्रीमंत, जात देश प्रांत काही असो, कुणाला यात कसलाही भेदभाव नाही. नामस्मरण आणि ध्यान स्वामींचं ह्यात एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. तर जे ज्ञानाचे फायदे नामस्मरणात मिळतात ते कुठेही तुम्हाला मिळणार नाही. कुठेही तुम्हाला यातून समाधान मिळतं ते कुठेही कशा स्वरूपात मिळणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे शरीराचा रक्तदाबाचं पण स्वरूप खूप छान होते, मेंदूचे कार्य चांगलं होते, विचारसृष्टी बदलते, आपल्या शरीरातील भावना वेगळ्या पॉझिटिव्ह थिंकिंगमध्ये बदल होतात. म्हणजे नामस्मरण हे नुसतं आध्यात्मिकसाठी राहिलेलं नाही, तर शारीरिक बदल सुद्धा खूप छान प्रकारे होते. तुम्ही शांत बसा, नामस्मरण करा, लक्षात येईल. जेव्हा तुम्हाला कोणी जर भांडायला लागलं किंवा वाईट असं बोलायला लागलं तर तुम्हाला कसं वाटेल, किंवा जर तुम्हाला वाटेल कोणी गाढवात, तुम्ही मूर्ख आहात, तुम्ही हे असाल, तर तुम्हाला एक तुमच्यात कोणती भावना होईल, तर हा रागाची भावना होईल. जर आणि त्या गोष्टीतून तुमच्यात नकारात्मक भावना तयार होईल. नकारात्मकता जेव्हा भावना तयार होते शरीरात, तेव्हा आपण क्रूरतेची भावना तयार होते, राक्षस स्वरूपीय शरीर तयार होतं आणि तुम्ही दुसरीकडे म्हणजे त्या क्रियावर ॲक्शनवर रिॲक्शन द्यायला चालू करता. हे शारीरिक बदल जसे घडतात तशा स्वरूपात नामस्मरणाने रक्तशुद्धीकरण होते, शरीर शुद्ध होते, परमार्थ मार्गाकडे खेचलो जातो, परमेश्वर पाठीशी असतो आणि जे मंत्र आपण पठण करतो ते होतोच आणि आपल्या शरीरातील सकारात्मकता भावना, सकारात्मकता गोष्टी नक्की बाहेर येते आणि सुरक्षा कवच आपल्या अवतीभवती ह्या नामस्मरणानं तयार होतेच होते, आपल्या कुटुंबातही तयार होते, आपल्या संपूर्ण घरातही या वातावरण तयार होते. म्हणजे नामस्मरण आपल्या शरीरावरच नाही, आपल्या मनावरच नाही, तर आपल्या कुटुंबावरही परिणाम करतो. तुम्ही लक्षात ठेवा, हे गोष्टीत बदल होतो जेव्हा आपण नकारात्मक गोष्टी तयार होत राहतात. तर तुम्ही विचार करता का की का असं सातत्याने चिडचिड होते, किंवा एखादी गोष्ट जर एक नॉर्मली जरी बोलत असली तर शरीर त्याच्याकडे क्रूरते भावनेने का धावतं, किंवा रक्त असं सहसासारखं का होतं, हे तुम्ही जसं विचार करता का? त्या दुसऱ्या नाण्याची दुसरी बाजू, हे एक नामस्मरण, आपण परमेश्वराकडे खेचलो जातो, त्या खेचण्यापाठीमागे कोणता उद्देश असेल किंवा काय परिणाम असेल, ह्या गोष्टी तुम्ही लक्षात घेतल्या पाहिजेत.
म्हणूनच नामस्मरण सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणजे आपला हेतू काय आहे की आपण नामस्मरण हे नित्य नेमानं केलं पाहिजे. ह्यात वेळ नाही किंवा कुठल्या गोष्टी नाहीत ह्या न म्हणता आपण आपलं एकच नियमावली ठेवली पाहिजे की सकाळी उठून आपलं काम करायच्या अगोदर आपण देवाकडे धावून जातो, त्यावेळेस आपल्याला नामस्मरणासाठी वेळ काढून हे नामस्मरण केलं पाहिजे. तुम्ही अदरवाईज म्हणजे स्वामींचंच नामस्मरण करा असं काही नाहीये. तुम्ही पांडुरंगाचं करा, लक्ष्मी भगवान विष्णूचं करा, लक्ष्मी मातेचं करा, दत्त महाराजांचा जप करा, गणपती बाप्पांचा करा, लक्ष्मी विष्णू गायत्री मंत्र म्हणा. अदरवाईज किती मंत्र आहेत, सगळे मंत्रपैकी तुम्ही कुठलाही करत असाल तो करा, पण नक्की करा. कारण कलीच कलियुग चालू झालेलं आहे. कली मार्गात कने प्रत्येक गोष्टीला प्रत्येकाच्या बाबतीत वेगवेगळ्या प्रकारचे बदल व्हायला लागलेत. काही कालांतरातून लोक कशी होती, आता कशी आहेत हे तुम्हाला पण असेल, तशी परिस्थिती पण जाणून येत असेल की घरात काय स्वरूपात असतं म्हणजे होय. नामस्मरण केल्यामुळे आपल्या घरातील वाईट दोष निघून जातात. आपल्या घरातीलच केवळ नाही म्हणजे स्वार्थासाठी नाही, तर आपल्या शरीरातील सुद्धा वाईट दोष निघून जातात. केवळ आपणच नाही तर आपल्या एका गोष्टीमुळे आपल्या पूर्ण घरातील लोक सुद्धा शुद्धीकरण होतात. एका एका गोष्टीमुळे म्हणजे एका नामस्मरणामुळे अनेक संकटे नष्ट होतात, अनेक वाईट शक्ती नष्ट होते. अनेक पहिल्या म्हणजे ऋषीमुनी बघा नामस्मरण का करत होते, परमेश्वरापर्यंत जाण्याचा त्यांचा एक मार्ग होता. म्हणजे काय, आपण कुठल्या गावासाठी आपण वाहन एक मार्ग म्हणू शकतो ना, तसा नामस्मरण एक परमेश्वरापर्यंत पोहोचण्याचा ऋषीमुनींचा मार्ग होता, एक त्यांचं वाहन होतं. तेच आत्ताच्या आपल्या काळातलं आहे. आत्ता आपल्याला डायरेक्ट जर परमेश्वराच्या हृदयापर्यंत पोहोचायचं असेल तर नामस्मरण हे केलंच पाहिजे. हल्लीच्या धक्काधुक्कीच्या जगात प्रगती करण्यासाठी तरुण वयातच आपण आध्यात्मिकडे वळलो पाहिजे, शरीराला सवय लावली पाहिजे, दैवी शक्तीचा आशीर्वाद प्राप्त केला पाहिजे. आपल्या मुलांना आपण हाच शिकवलं पाहिजे, हे संस्कार दिलं पाहिजे. कारण काही लोक म्हणतात ही वय आहे का देवधर्म करायचे, वयाला सांगितलेलं नाही देवधर्म. आपण जन्माला आल्यापासून सुद्धा देवाचे नामस्मरण चालू केले पाहिजे. गर्भसंस्कार का करतात देवाचे, तर यासाठी एखादी व्यक्ती पहिल्यापासूनच आध्यात्मिक मार्गात आली तर ती कधीच वाईट मार्गावर जाणार नाही. शुद्धीकरण तुम्ही आता प्रयागला जाताय, का जाताय तुम्ही? तुम्ही मग घरात बसून आंघोळ रोज करतायच ना, मग प्रयागला गेला म्हणून तुमचं शुद्धीकरण होत आहे का? कॉमन असते सगळ्या गोष्टी, सगळ्या पाठीमागे एक काही ना काहीतरी हेतू असतो, उद्देश असतो, काही ना काहीतरी मार्ग असते. तसंच आपल्या नामस्मरणामुळे आपलं मन एकाग्रता होतं, आपल्या घरातील सगळ्या गोष्टी पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह पॉझिटिव्हच होतात, सगळीकडं खूप छान होतं. आपल्याला कुठल्याही प्रयागला जायची वेळ येत नाही कुठे.
कुठेही शुद्ध होण्याची गरज लागत नाही किंवा कुठेही शांती घालायची गरज लागत नाही. परमार्थ आपल्या घरातच असतोय. परमार्थ मार्गण्याचा मार्ग आपल्या अवतीभोवती असतो आणि परमार्थ आपल्या जवळच असतो. पाहण्याचे दृष्टिकोन, पाहण्याची नजर फक्त आपल्या आत्मापासून जागृत झाली पाहिजे. त्यासाठी आपण आपला सिद्ध, आपले तोडगे, आपले जे काही मंत्रसिद्ध असतील ते आपण वेळ काढून एकाच टाईमला जर आपण म्हणत गेलो, पठण करत गेलो तर तुम्हाला त्याचा पॉझिटिव्ह रिझल्ट 100% मिळणार. आपला हेतू सकारात्मक असावा. कोणतीही कपट भावना नसली तर तो सक्रिय साध्य होतो आणि परमेश्वर त्याची फलश्रुती पटकन देतो. स्वामी समर्थ महाराज असो, अदरवाईज तुम्हाला तुमचे कुठले देव आराध्य दैवत असेल तेही साध्य करतात. महत्त्वाचं काय, तुम्ही वेळ काढून फक्त नामस्मरण करा आणि नामस्मरणाने तुमच्या जीवनातील बदल काय होतात हेही तुम्ही अनुभव घ्या. अनुभव घेतल्याशिवाय तुम्हाला नामस्मरणाचं महत्त्व कळणार नाही आणि नामस्मरणामुळे शारीरिक जे काही बदल होतात तेही समजणार नाही. जिथे सायन्स थांबतं तिथे आध्यात्मिक काम करतं, हे सर्वांना आता माहीत झालेलं आहे. त्याच प्रकारे सगळ्या गोष्टी जिथं थांबतात तिथे ब्रह्मांड नायक काम करायला चालू करतो. तिथपर्यंत जर आपण पोचत असेल तर आपल्याला निश्चितच सोपा मार्ग, आपलं सोपं वाहन नामस्मरणाचं आहे आणि ते आपण केले पाहिजे, करायला पाहिजे, प्रत्येकाकडून करून घेतलं पाहिजे. ह्या गोष्टी तुम्हाला पटतात का नाही माहीत नाही, तुम्ही कमेंटद्वारे निश्चितच सांगा. कारण आपलं मत आपण दुसऱ्यांशी शेअर केलं तर कुठेतरी त्या मताचे परिवर्तन होते किंवा संवाद साधला तर निश्चित बदल घडतो. श्री स्वामी.